नमस्कार, मी प्रतिभा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण शेंगदाणा या तेलबियाविषयी माहिती पाहणार आहोत. पूर्वीपासूनच आपण शेंगदाण्याचा उपयोग करीत आलेलो आहोत. शेंगदाण्यामध्ये कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन, फायबर मोठ्या प्रमाणावर आहे. व्हिटॅमिन ई, सी, डी असतात. अनेक प्रकारची खनिजे आहेत. शेंगदाणे खाल्ल्यामुळे आपले वजन नियंत्रित राहते, म्हणजेच वजन वाढतही नाही आणि कमीही होत नाही. दिवसभर आपल्याला पोट भरल्यासारखे वाटते. पचनशक्ती सुधारते. शेंगदाण्यामध्ये चांगल्या प्रकारचे फॅट्स आहेत, त्यामुळे रक्तातील चरबी कमी होण्यास मदत होते. शेंगदाणे खाल्ल्यानंतर आपल्याला आनंदी वाटते. त्वचेवर सुरकुत्या पडत नाहीत, त्वचा निरोगी राहते. डायबेटिक पेशंटला शेंगदाणे उपयुक्त आहेत, कारण रक्तातील साखर वेगाने वाढत नाही. शेंगदाणे खाल्ल्यामुळे स्मरणशक्ती वाढते, मेंदूचे कार्य चांगले चालते. पित्ताशयाचे मूतखडे होण्यापासून आपला बचाव होतो. शेंगदाणे खाल्ल्यामुळे पोट साफ होते, बद्धकोष्ठता होत नाही, हाडे व मांसपेशी मजबूत होतात, शरीरातील हार्मोनचे संतुलन राहते. शेंगदाणे आपण सोप्या पद्धतीने खाणार आहोत. मूठभर शेंगदाणे रात्री पाण्यात भिजत टाकून सकाळी ते सालीसकट खावेत. त्यामुळे तुम्ही शेंगदाणा <clears throat> चिक्कीही खाऊ शकता. चटणी करताना कढीपत्ता, लसूण, तीळ घालावेत व दह्यासोबत ती चटणी खावी. भाजीला शेंगदाणे कमी वापरावे, त्याऐवजी तीळ, कारळे, डाळीचा वापर करावा. शेंगदाणे जर तुम्ही भाज्यांना वापरत असाल तर शेंगदाणा तेल मात्र अजिबात वापरू नये. शेंगदाणे गूळ खाणेही फायदेशीर आहे. काही लोक जेवणाबरोबर कच्चे शेंगदाणेही खातात. शेंगदाण्याची आमटीही तुम्ही करू शकता. शेंगदाणा तसा स्वस्त मिळणारा आहे बदामापेक्षा, म्हणून शेंगदाण्याला गरिबाचे बदामही असेही म्हणतात. ज्या लोकांना शेंगदाणे खाल्ल्याने त्रास होतो त्यांनी ते खाऊच नयेत. शेंगदाणे प्रमाणात खाल्ले तरच फायदे मिळतात, कारण अतिवापर धोकादायकच. नैसर्गिक शेंगदाणे खावेत. त्यावर प्रक्रिया केलेले म्हणजेच खारे शेंगदाणे, तिखट मीठ लावलेले शेंगदाणे, तळलेले शेंगदाणे किंवा बाजारात आजकाल जे Peanut मिळत आहे त्याचा वापर शक्यतो टाळावाच. शेंगदाणे प्रमाणात खाल्ले तरच आपल्याला ते फायदेशीर आहेत. मूठभर शेंगदाणे आपल्याला आरोग्य देते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. पुढचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.